नमस्कार मंडळी, मी Parth Aadvilkar आपल्या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत करतो. तर आज आम्ही चाललो फिरायला, म्हणजेच एकविरा आईच्या दर्शनाला. तर तुम्हाला दाखवतो, आता आम्ही ठाणे स्टेशनला आहे. सो तुम्ही बघा, माझे तर मित्र वेट करतायत, तुम्हाला दाखवतो. चला तर मित्रांनो, आपली ट्रेन आले. तर आता चाललोय बघा, हा मंथन आहे, तुम्ही पहिल्या ब्लॉगमध्ये बघितलंच असाल. हे बघा, हे चढा आहे, चढा आहे हे. तर मंडळी, आता आपण एक्सप्रेसमध्ये चाललोय, म्हणजे इंद्रायणी एक्सप्रेस ठाण्याला सव्वा सहाला सव्वा सहा वाजेपर्यंत येते. सो आता तिच्यामध्ये चढलोय. आता ती ते गेल फक्त कल्याण, कर्जत आणि लोणावळा असं बहुतेक वाटते मला. सो तुम्हाला दाखवतो. आता आम्ही बसलोय ट्रेनमध्ये आणि काही मित्र तिकडे बसलेत, बसायला जागा भेटली म्हणून. सो आम्ही दोघं जण येतात, मी आणि साईनाथ. सो साई काय लगेच आले काय माहिती, आम्ही चालत होतो. सो लगेच ट्रेन आली, लगेच ट्रेनमध्ये चढलो आणि तुम्हाला इंट्रोडक्शन नंतर करून देतो माझ्या मित्रांचं. सो आता ट्रेनमध्ये चढलोय आणि आता तुम्ही बघाच आमचा प्रवास कसा होतो कसा नाही.
नमस्कार. आता फिरायला जायची सुरुवात झालेली आहे आणि आप- आपला मेन ब्लॉगर आहे, सगळे ओळखतच असेल. तर आपण एक काम करूया, बाकीच्यांना बघून येऊया. हा बघा, हा आमच्यामध्ये एक हा एक मेन माणूस आहे. अरे बघा, हा एक
हे बघ, ब्लॉग ब्लॉगच बघतोय.
ब्लॉग ब्लॉग मध्ये ब्लॉग बघतायत आणि बाकीचे दोघं तिघे तिथे आहेत. त्यातलं बघा, हा एक उभा आहे, हा बाकीचे बसलेले आहेत. आता तिथपर्यंत जायला जागा नाही, आपण नंतर तुम्हाला दाखवू.
तर मंडळी, आता आपण पोचलोय कर्जतला ना, कर्जतला झालो ना,
नाही, कल्याणच्या पुढे अजून कर्जत आला नाही.
कल्याणच्या पुढे थांबलो. मित्रांनो, आता आपण पोचलोय बदलापूरला. सो आणि आता एक तुम्हाला काय सांगतो, याच्या याच्या पप्पाचा फोन आलेला. हा घरी काय सांगून आलाय की भाई आम्ही आयबीला चाललोय, वन डे आयबी कुठे लोणावळ्याला. तर आता एक काइंड करायचं म्हणजे शिक्षक म्हणजे शिक्षकाच्या आवाजामध्ये बोलायचंय. सो आता यशला आम्ही देऊ. कसं वाटतं रे खोटं बोलून? हा अण्णा. हा तर मित्रांनो, आता आम्ही कर्जतला पोहोचलो. सो आता आम्ही वाजले किती, साडेसात. सो आता एक तासात आम्ही पोहोचलो लोणावळ्याला. लोणावळ्याचं बघा तुम्ही कसं होत आहे ते तुम्हाला दाखवतो. तर चला,
हा?
सीन बघा मित्रांनो, एक नंबर आहे.
रे.
तो बोलते कोण सेलिब्रिटी उभा आहे का बाहेर, सगळ्यांनी कॅमेरा काढले.
तर मित्रांनो, आता आपण लोणावळ्याला पंधरा मिनिटात पोहोचू आणि आता तर आता पोहोचत आलोय. तो आता माझा आवाज येईल की नाही माहीत नाही, पण आता मला एक प्रकारचा तो आवाज चांगला लोणावळ्याला लोणावळ्याला
अभी अभी दोस्ती हुई है.
तर आता आपण डायरेक्ट लोणावळ्याला भेटू. तर चला, मध्ये मध्ये सीन पण भारी आहेत, एक एक कसले मन मोहित करणारे सीन आहेत. तर तुम्ही पण बघा हा ब्लॉग शेवटपर्यंत. तर चला नंतर ना आता आपण पोचलो लोणावळ्याला. तर आता गाडी आले वाजते सव्वा आठ. तर आता आम्ही लोणावळ्याला पोचलोय आणि आता इथून आम्ही रिक्षा करून नाहीतर बस बस असेल तर बसने जाऊ. सो
इंडस्ट्रियल विजिटसाठी आलोय. ट्रेनमध्ये गर्दी होती म्हणून तुम्हाला तुमच्याशी बोलता नाही आलं. आता उतरलोय. हा, हा, तुम्ही हा तुम्ही काळजी करू नका, आमची पोरं. हा, ठीक आहे, ठीक आहे, तुम्ही काळजी नका करू. हा, अं, जरा उशीर होईल आम्हाला, संध्याकाळचे सहा सात तरी वाजता. हा, ठीक आहे. हा हा, म्हणजे तिकडनं आम्ही कॉलेजला सोडवतो, तिकडनं येईल घरी. हा, चला.
मित्रांनो, हा मंथन,
गप गप.
हा क्रिश, हा क्रिश, हा सुजित, हा यश,
ए तो कॅमेरा वर कर. हवा हा यश.
हा यश आणि हा साईराज आणि हा कोण समीर आणि तो यश. दोन दोन यश आहेत, हा एक आणि हा एक.
एक परबांचा आहे आणि एक हा कोणाचा आहे?
सो आता एक जयस्वाल.
जयेशवालांचा आहे.
तू जरा तुला पप्पाशी खोटं बोलून कसं वाटतंय? हा कुठचे देवाची इच्छा ना? ए हा आमचा शिक्षक बनला होता यश, याचा शिक्षक.
त्याचा आवाज ऐकवत आहे
हा
स्टार्टिंग वीस वर, स्टार्टिंग वीस वर ना.
केली हावरीगिरी केली.
एक मांडर मांडर बसून नाही.
हा आता बोल,
नेताय का एका रिक्षात आठ जण नेताय का विचार करा.
कशावर बसवणार आहोत?
हा, पुढं दोन, पाठी तीन, त्याच्यावरती तीन.
हम्म, हे टाक ब्लॉग मध्ये.
हा हे काय टाकलंय ना भाई, घेतलंय ना.
बसायचं कसं पण बसू.
हा
बस गेलो किंवा काही हायवे गेले ना तरी हायवे बस
बाबा ते
ह्याला जो कॅमेरा असा वर उचलायला लागतो.
करायचा.
रिक्षावाल्याचं काय पाठलाग सोडण्यासाठी आम्ही फक्त बोललो नाश्ता करून येतो.
हा,
तर बघा आता पुढे विचारतो किती घेतात कार्ल्याला जायला.
सगळे सगळे स्वतःहून विचारतात की कुठं जाणार कुठं जाणार. एवढी रिस्पेक्ट कधी भेटली नाही आम्हाला.
तेच भाई, ते एक धंदा आहे, म्हणजे असं पोट पाण्यासाठी करावं लागतं आपल्याला, म्हणजे त्यांना, म्हणजे आपल्याला पण.
हम्म.
आपण कशाला करतोय, शिक शिकतोय कशाला?
हम्म. हा, हे कशाला करतोय?
ब्लॉगिंग असंच असंच,
हा, <laughs> फोटा बनायचीच ना.
हा पोटा पाण्यासाठी. पण आता शिकतोय कशाला? पोटा पाण्यासाठीच ना. मग होय थोडाफार काय मग सेकंड पण
फर्स्ट सेम क्लिअर आहे ना तुझं? सेकंड? हा मग ठीक आहे. <laughs> मग तू पोटा पाण्यासाठी शिकतोय.
पोटा.
<laughs>
आता बघू
तर आता आम्ही निघालोय दर्शनाला, पण आमच्यासोबत न्यू ऍडमिशन आहे. काय बोलतो भाई? हा, आवडलं तुला? हा बरं आहे, आपला शांत आहे, काय बोलत नाही काय नाही. तर आमच्यासोबत आहे ते बघा, त्यांचा आहे तो, त्यांचा त्या काकांचा आहे.
मित्रांनो, आता आपल्याला रिक्षा भेटले. चल चल घुस. रिक्षा रिक्षामध्ये बसलोय गाईस. बघा
काय नाही तर पुढावा.
आता आम्ही एकविराईचा पायथ्याशी पोचलो. तर तुम्हाला दाखवतो हे बघा
काय
मंडळींनो, आता आम्ही पोचलोय एकविराईच्या पायथ्याशी. सो आता पायऱ्या चढू. आणि तुला म्हणतात कसं वाटतंय पहिल्यांदा येते तर?
हा, पहिल्यांदा थोडी दुसऱ्यांदा आलोय मी.
दुसऱ्यांदा आलाय.
मागच्या वेळी अष्टविनायक वगैरे सगळी ट्रिप केली होती, म्हणजे ऍक्च्युली फॅमिली ट्रिप होती ती. तर त्या त्या तेव्हा गेलो होतो. तेव्हा मग जे
आणि यश तू की पहिल्यांदा आलाय? हे यश
यश परब
पहिल्यांदा आलायस?
हो, पहिल्यांदा आलो.
परब पहिल्यांदा आला बोलतो. मी तुझा फोटो बघितला येड्या इन्स्टाला, इन्स्टाला तुझा फोटो बघितला याच्यामध्ये.
पायथ्याशी एकविराईच्या पायथ्याशी आहे ना मंदिर, त्या मंदिराचं जरा दर्शन घेतो. चला सर्व जरा चप्पल काढतो वगैरे. पायथ्याशी मंदिर आहे एकविरा माऊली ना, सो त्याचं आता दर्शन घेतो, देवीचं दर्शन घेतो आणि तुम्हाला दाखवतो. चला.
तर मित्रांनो आता आमच्या म्हणजे एकविरा आईच्या दर्शनाला चढायला सुरुवात झाली. शिड्या चढतोय. सो आता बघू. आता आमचा म्हणजे आता मी उतरलो, पायथ्यापासून स्टार्ट केलं चढायला. सो आता तुम्हाला दाखवतो, हळूहळू चढतो. ते बघा पुढे चालले.
मी म्हटलं दहा सेकंद असेल, एवढी मोठी नको. इथं ठेवायचं.
ठेवा ना तिथे, त्याच्यावरती ठेवा वर.
चला आता ओटी घेतली आम्ही.
दादा मोठा ट्रे दे ना.
तिकडे जरा काढते चप्पल वगैरे.
त्याच्यापेक्षा
मोठा ट्रे दे, ट्रे मोठा दे.
सुजित तिकडे जरा चप्पल वगैरे काढतात. सो आता थोडं बाकी आहे चढायचं,
ते आल्यावरती दिले तरी चालेल.
ना घेऊन ठेव. हा यार हा
काय नाही, तो म्हटला, तो बोलतो, मी म्हटलं वटी ठेवणार आहेस तर मागणार काय?
हा
तो बोलतो काय ना, आपण सगळे ऑल क्लिअर झालो, बस झाला बोलतो.
हा समीर वय वय ये ना, पाठी बघ ना, पाठी बघ.
वय वय.
<laughs> मित्रांनो आता आम्ही कारल्यावर पोचलोय, कारल्या डोंगरावर पोचलोय.
होय होय.
तो तो बघा आईचं मंदिर, तो बघा आईचं मंदिर.
ब्लॉगर पण असं आहे ना, अर्ध्या गावाची खबर नाही, कॅमेरा पहिला चालू करतो. हा
हा. तू गब्बस खोटारड्या, इथं पाप फेडायला आलाय.
हा, काय पाप केले मी?
<laughs> खोटं बोलून आलाय. <laughs> बरोबर पाप केलंय.
तुमची आई तेच नाचवणार आहे का?
सरांना पण खोटाच हे केलंय.
सो आज गर्दी बिर्दी काही नाही बघा. तिकडे लेणे आहेत, फोटो काढायचे भाई. हा जाऊन लवकर दर्शन होईल रे आपलं. चला जाऊया, आधी फोटो काढूया मग जाऊया.
अरे स्लोमो कुठं निघाला? अरे काय डेंजर आहे रे मी पण.
मित्रांनो आता मी कारल्यावर पोहोचलोय आणि आता दर्शन घेऊ. गर्दी खूप कमी आहे म्हणजे लवकर दर्शन होईल. आणि आता जरा फोटोशूट वगैरे कर, फोटो काढतो आणि दर्शन घेतो आईचं, दाखवतो तुम्हाला पण. आणि खूप भारी वाटतं आता आलो तर एकविराईच्या दर्शनाला. सो आता नवरात्री तो तिथं डेकोरेशन वगैरे चालू असेल, आईचा उत्सव. सो तर बघा नक्कीच.
इकडं जो, इकडं जो अजून आणि आडो या साईडला, आमच्या साईडला, आमच्या साईडला.
थोडा असा आडवं. असं थोडा हा, बस बस बस.
मला एकच फोटो, एकच, मला एकच काढायचा, एकच.
अंकल अंकल हो अंकल साईड हो जाओ. तुझा आवाज त्याला बोल त्या साईडला.
पोचलो आता आईचं दर्शन घेऊ. एकवीरा आईचा, एकवीरा आईचा
मोबाईल बंद करा.
दर्शन झालं मस्तपैकी. अं, आता आम्ही जाऊ. ते कुठे जायचं आता? हा, फोटो काढायचे. हां, परत फोटो काढायचे. आमच्याकडे फोटोचा किडा भरपूर आहे, फक्त कॅमेरा पाहिजे ना.
कधी पाहिजे?
मस्तपैकी दर्शन झालं आई एकवीरेचं, धन्य झालं.
मूडवरती दर्शन झालं इथे.
चल चला, आता डायरेक्ट भेटू.
ते
फोनची क्लिअरिटी भारी फोन आहे.
बघितलं ना, मस्त आहे.
पण आता आमचं मस्तपैकी दर्शन झालं आणि क्राऊड गर्दी काहीच नव्हतं. मस्तपैकी आईच्या त्यावेळेस जाऊन डोकं टेकलं, खूप भारी वाटलं. आणि आता तर मित्रांनो, आता दर्शन झालं आमचं मस्तपैकी, नाही गर्दी ना काय क्राऊड बिऊड काय नव्हतं, पण मस्त एकदम भारी दर्शन झालं. आणि आत्ता घरी नाही तर असं कुठेतरी फिरतो आणि मग घरी जातो. तर आता इथेच व्लॉग एंड करूया एकवीरा आईच्या कारला डोंगरावर. तर आपला व्लॉग आवडला असेल नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, बाय बाय.